सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना खरं तर माझी ओळख करून देते. मी तन्वी दीपक गवळी, राहणार ओझर. आज इथे मी इथे जमले, आपण सर्वजण जमलो आहोत. खरं तर नवरात्रीचे दिवस चालू आहेत. आमच्या गवळी परिवारातर्फे इथे जमलेल्या सर्व भाविक भक्तांचे आमच्या परिवारातर्फे सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम मी नवरात्रीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. खरं तर इथे जोगेश्वरी माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सुकेना गावचे सरपंच ताई, आमच्या अनुपमा ताई इथे उपस्थित नाही आहेत अजून, पण त्या देखील आणि मीरा मावशी खरं तर परप्रांतात तब्बल 45 वर्ष राहून देखील आपली संस्कृती जपणारी एक स्त्री, त्या म्हणजे खरं तर आमच्या मीरा मावशी. आज त्यांच्यामुळे आम्ही जोगेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये खरं तर उत्सव साजरा करू शकलो. त्यात सगळ्यांचाच खूप मोठा वाटा आहे. एक स्त्री सगळं काही करू शकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या मीरा मावशी आहेत. परप्रांतात राहून देखील त्यांनी खूप छान सेवा केली, त्याबद्दल त्यांच्या अगदी मनापासून आभार मानते. आणि इथे माझ्या जमलेल्या सगळ्या मैत्रिणी, शोभाताई, पूनमताई, अगदी नानी सकाळी येऊन देवीची अतिशय सुंदर अशी पूजा करतात, साडी नेसवतात. विशेष तर नानींचे देखील आभार. नानींनी सुद्धा अतिशय रोज इथे येऊन देवीची अतिशय छान पूजा केली, साडी वगैरे नेसवली, त्याबद्दल नानींचे देखील मी आभार मानते. आज नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी खरं तर 7वा दिवस आणि 7व्या दिवशी जर सांगायचं झालं तर पार्वती मातेने अगदी उग्र असं रूप धारण केलं आहे आणि ती शनिदेवावर शासन झालेली आहे. तिला आपण कालरात्री देवी असं म्हणतो. खरं तर जोगेश्वरी माता या मातेला आपण योगीश्वरी या नावाने देखील ओळखलं जातं, दुर्गा माता या नावाने देखील ओळखलं जातं. जोगेश्वरी मातेची एक आख्यायिका जर सांगायची झाली तर खरंच साक्षात ती शिवाची शक्ती आहे, त्यानंतर भैरवाची पत्नी आहे आणि ती एक योगिनी देखील आहे. एक तुम्हाला आख्यायिका सांगते. खरं तर देवीची आख्यायिका खूप मोठी आहे, पण एक शॉर्टकट सांगते की जोगेश्वरी माता ही नेमकी कोणत्या का ओळखली जाते. तसं बघायला गेलं तर आपण नेहमीच बघतो 3.5 पीठ, 3.5 पीठामध्ये रेणुका माता, महालक्ष्मी माता, तुळजाभवानी माता आणि सप्तशृंगी माता ओळखल्या जातात. पण त्यानंतर खरं तर जोगेश्वरी माता ह्या देखील आहेत आणि त्यांना आपण उपदेवी म्हणतो. पण खरंच जेव्हा महिषासुराचा वध चालू होता आणि त्या महिषासुराचा वध करत असताना जो महिषासुराचा सेनापती होता तारकासूर, त्याचा वध आपल्या जोगेश्वरी मातेने केला होता. खरंच अशा या जोगेश्वरी मातेच्या चरणी मी अगदी वंदन करते आणि आपला सर्वांना आदिशक्तीच्या आदिशक्तीचे रूप प्राप्त हो, सरस्वतीचं ज्ञान प्राप्त हो आणि लक्ष्मी मातेचं धनधान्य प्राप्त हो, एवढीच मी जोगेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. श्री स्वामी समर्थ. जोगेश्वरी माते की जय. यानंतर छोटासा प्रयत्न करते, माझ्या जोगेश्वरी मातेसाठी एक छोटंसं गीत सादर करते. त्या गीताचे बोल आहे, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. कदाचित तुम्ही सगळ्यांनी हे ऐकलं असेल. तुम्ही सगळ्या जणी गोल करून या गाण्याचा आनंद घेऊ शकता. सगळ्या लेडीज एकदा गोल व्हावं. मीरा मावशी मध्ये राहतील, बाकीच्या सगळ्या जणी बाजूने गोल उभ्या राहतील. पटकन एकच मिनिटात. हां, मी चालू करते. हा, गोल गोल करा, पटकन गोल करा. आणि मावशी, जसं दिंडीत आपण घेतो ना त्याप्रमाणे गोल करा आणि गीत घेऊ आपण. मी चालू करते. हा, नाही तर मग हां, सोबत आहे. हां. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डोल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डोल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हा गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग. जोगेश्वरी माते की जय.